शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण कराड तालुक्यातल्या सुपणे गावात आहे आणि विनोद पवार सरांच्या आपण टोमॅटो पिकात आलेलो आहे आणि साहेब वर्षानुवर्ष टोमॅटो पीक घेत आहेत आणि आवर्जून ते आपलं स्टिकॉन, ट्रायकॉन हे प्रोडक्ट वापरत आहेत. तर ते आपल्याला त्यांचा अनुभव सांगणार आहेत 2 मिनिटामध्ये. साहेब सांगा, काय अनुभव आले तुम्हाला आपल्या प्रोडक्टचे? काय
प्रोडक्टमुळे रिझल्ट एक नंबर येतोय आणि उत्पन्नात पण चांगली वाढ आहे.
चांगले वाढ आहे.
चांगली वाढ आहे. आता गेल्या वेळेला मी नाही म्हणलं तरी 20 गुंठ्यात एक 1700 कॅरेट काढले.
अच्छा.
त्यानंतर दुसरा एक धरला प्लॉट, त्याच्यामध्ये साधारण 1500 एक तरी कॅरेट आरामात निघाले.
खत मिश्रण वगैरे कसं होतंय?
एक नंबरमध्ये होतं.
म्हणजे उत्पादनात वाढ होते तुमची.
उत्पन्नात वाढ होते.
ठीक आहे.
रिझल्ट पण चांगला आणि जे औषध मारतो त्याचा इफेक्ट लगेच जाणवतो.
जाणवतो लगेच.
लगेच जाणवतो.
ओके. तर बघा, फार कष्टाळू शेतकरी आहेत आणि टोमॅटो पीक घेतलेलं आहे तिने, त्यांचा अनुभव तिने शेअर केलेला आहे. आता त्यांच्या प्लॉट विजिटवर आलेलो आहे. हा प्लॉट बघताय तुम्ही त्यांचा. किती दिवस झाले सर?
36 दिवस झाले.
36 दिवसाचा प्लॉट आहे. तुम्ही फुलकळी हे बघू शकता. प्रॉपरली सगळे नियोजन चालू आहे. सागर पाटील सरांचे मित्र आहेत आणि त्यांच्याच गावातला प्लॉट आहे. मार्गदर्शक आहेत सागर पाटील सर. तर धन्यवाद सर, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद.